दर्यापूर भातकुली मार्गावरील थिलोरी गावाजवळ ऑटो पलटी, सात प्रवासी गंभीर जखमी. राष्ट्रीय समाज पक्षाचे जिल्हाध्यक्ष किरण होले धावले मदतीला. भातकुली दर्यापूर तालुक्यामध्ये मागील गेल्या आठवड्यापासून अपघाताचे प्रमाण पुन्हा वाढलेले आहेत. दर्यापूर शहराला जोडणाऱ्या विविध मार्गांवर दररोज भीषण अपघात होत असल्याचे चित्र दिसून येत आहे. याचे मुख्य कारण वाहन चालक हे आपल्या वाहनावरील चालवताना वेगाचे मर्यादेचे उल्लंघन करीत आहेत. त्यामुळे अपघाताचे प्रमाणही हे झपाट्याने वाढले आहेत. आणखीन एक भीषण अपघात चार मे रोजी सकाळी सात वाजताच्या सुमारास दर्यापूर ते भातकुली मार्गावरील थिलोरी गावाजवळ अपघात घडला. एकाच परिवारातील सात प्रवासी हे अमरावतीवरून दर्यापूर अकोला या मार्गाने जात होते. थिलोरी गावाजवळही चालकाचे स्टेअरिंगवरून नियंत्रण सुटल्याने हा अपघात घडल्याची प्राथमिक माहिती समोर आली. हा अपघात एवढा भीषण होता की सदर ॲटो हा रस्त्याच्या साईडला जाऊन कोसळला. या ॲटोमध्ये सात प्रवासी यांना गंभीर मार लागला. सदर घटनेची माहिती राष्ट्रीय समाज पक्षाचे जिल्हाध्यक्ष किरण होले यांना मिळताच त्यांनी आपल्या सहकाऱ्यासोबत घटनास्थळी धाव घेत जखमींना तातडीने रुग्णालयात रेफर केले.